वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. एरंडोल तालुक्यातील पिंपळकोठा येथे रेशन दुकानदाराचा मोठा घोटाळा. जिवंत माणूस दाखवला मेलेला आणि मेलेला माणूस दाखवला जिवंत. पिंपळकोठा येथे रेशन दुकानदाराचा खूप मोठा भोंगळ कारभार चालू असल्याने तेथील नागरिकांना खूप मोठा हाल सहन करावा लागत आहे. तेथील ग्रामस्थांच्या माहितीनुसार जे व्यक्ती जिवंत आहेत त्यांना मृत घोषित करण्यात येते आणि जे मृत्यू पावलेले आहेत त्यांना जिवंत दाखवून रेशन दुकानदाराची लूट चालू आहे. तेथील ग्रामस्थ जाब विचारायला जातात, त्यांच्या बायकोला पुढे करून माणसांना शिवीगाळ करणे असे या पिंपळकोठा गावामध्ये बोगस कारभार चालू आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी नवल सोनवणे, जळगाव.
मधून मी भाग्यश्री पाटील. हे बाबा अजून हयाती आहेत आणि रेशन धारकाने इथं या बाबांना मयत घोषित केलेलं आहे.
बरोबर.
आता आपण या बाबांनाच विचारू की तुम्ही जिवंत कसे झाले?
हा,
बोला बाबा.
मी वरून आलो आहे, मी भूत म्हणून तुमच्याशी बोलतोय.
हम्म
हा. मी रेशनमध्ये जातो, तुमचं नाव येत नाही, तुमचं नाव वरूनच कट झालं आहे.
हम्म
मी चालला येतो वापस, तुम्ही तहसीलमध्ये जा, तहसीलमध्ये गेल्यावर ते आपले दात घेत नाही.
बरोबर. बोला बाबा. बाबा, आता तुमचा मयतचा दाखला आला कुठून त्यांच्याकडे पण?
मी मी ग्राम मी मी ग्रामपंचायतमध्ये गेलो, त्यांना म्हटलं माझा मयतचा दाखला द्या.
हा हा
सरपंच थोडा अनपड आहे आमचावाला, लगेच त्याने हो सांगून गेलं, भेटून जाईल म्हणे.
बरोबर. बापरे.
लगेच त्याने हो सांगून गेलं. मग आमचा जो शिपाई चांगला आहे, त्याने सांगितलं, बाबा तुम्ही जिवंत असाल तुमच्या दाखला कसं काय मिळणार आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे मग सरपंचांचा पण हात दिसतोय मयत दाखला बनवण्यामध्ये.
हो.
हा, आता बघा मॅडम तुम्ही तुमच्या हिशोबाने.
आता मग मला काय करायचं
म्हणजे
बरं दादा एक मिनिट,
बुवा?
तुम्हाला रेशन मिळतच नाही बाबा.
दादा
नाही, मला रेशन मिळत नाही.
तुमच्या घरामध्ये कोण कोण आहे?
दहा लोक आहे आमच्या घरामध्ये.
ताई एक मिनिट, आता यांचा आहे का मामांचं झालं ना?
आमचं कार्ड वळले तरी बी द्या
घ्या दादा शूटिंग आहे.
हे तुमचं रेशन कार्ड झालेलं आहे आणि तरी तुम्हाला रेशन मिळत नाही.
हो, रेशन कार्ड तयार आहे.
भेटतच नाही दोन वर्षापासून.
हा,
दोन वर्षापासून ऑनलाईन त्यांचं रेशन दिसतंय मॅडम, आजही त्यांना रेशन मिळालेलं नाहीये.
अजून यांना रेशन मिळालेलं
हा बघा, आता यांचं आहे का?
या बरं मावशी,
हम्म.
हमको भी दो साल हो गए, लेकिन हमको राशन हाँ नहीं वापस कर देता हो बोलता।
हे तुमचं पण दोन वर्ष झालेलं आहे तरी तुम्हाला रेशन मिळालेलं नाहीये. बघा, यांचे नाव आहेत, कोणाच्या कार्डामध्ये तीन नावं आहेत, कोणाच्या कार्डामध्ये दहा नावं आहेत.
बरोबर.
या लोकांना रेशन मिळत नाही म्हणजे याच्यामध्ये
आप कोई मैडम कोई बेवा है यतीम है, इसका तो पहले आने को होना ना है?
बरोबर तुम्हाला
गोर गरीबों को कोई देता नहीं, गोर गरीबों की कोई फरियाद ही सुनता नहीं।
बरोबर म्हणजे
आणि मॅडम त्याचा धान्य अर्ध काळ्या बाजारात जातं, हे माझ्या समोर आहे.
दस दस बार जाएंगे लेकिन नहीं देता।
आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकतो, त्यांच्या गाड्या काळ्या बाजारात कशा भरून जातात हे तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकतो.
दुसरी मॅडम, मला गुडघ्यांचा त्रास आहे, तर मी दवाखान्यामध्ये जातो.
हो, ते ती गाळून आहे ना त्या गोण्यांमध्ये भरते आणि ते धान्य लोकांना वाटप करते.
ब्लॅक मालिकच होतो.
आणि माझ्या समोर हा आता मागे सील लागला होता मॅडम. तो सील लागल्यानंतर सील दोन दिवसात कसं खुललं, कोणी खोललं हे आम्हाला माहित नाही. मी सरांना विचारलं तर सर म्हणे मी आलो तो सील खोलायला. म्हटलं सर तुम्ही सील कसं काय खोलला?
बरोबर.
तर मग त्यांनी सील खोलून त्याने गाडी भरून माल बाहेर विकला. माझ्या समोर गाडी भरून घेऊन गेला आहे तो. फक्त एवढं झालं की त्या स्त्रियांनी पाहिलं आणि मला नंतर सांगितलं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ शूटिंग केली नाही. याने बाहेर माल विकला आणि हा आम्हाला काय सांगतो, मी तहसीलदारांना आणि पुरवठा अधिकाऱ्यांना मी सर्व निमंत्रण करून म्हणजे नेमन करून घेतलंय बुवा, माझं कोणी काही करून घेत नाही म्हणे.
आणि तुमच्याकडनं केवायसीचे किती किती पैसे घेतले?
साठ साठ रुपये प्रत्येक केवायसी धारकांकडनं साठ साठ रुपये याने प्रत्येकांना घेतलेले आहेत.
अरे विनोद भाई, मी दुसराकडे तरी बी आखो पैसा दिला.
हो. आणि साहेब एक गोष्ट आज आहे ना एका मुलीचा, आणि मॅडम एक गोष्ट की हा काय करतोय, हा तिथं काय पैसे दाबतो काय दाबतो हे कोणाला माहित नाही. हा एक नंबर खराब धान्य आणून वाटतो लोकांना. त्याच्यात धनोर असतात, तांदळामध्ये धनोर असतात, गव्हामध्ये धनोर असतात. या लोकांना विचारा.
इथं रेशन आहे का? याच्यात रेशन आहे?
एक नाही मॅडम, एक आमच्याकडे दुसरा रेशनदार आहे मोरे, हिरालाल मोरे आमच्या गावाचे दुसरे रेशनदार आहे मॅडम. त्यांच्याकडनं एक नंबर धान्य पुरवठा होतोय.
तिथे काहीच
एक कंप्लेंट आजपर्यंत त्यांच्या विरुद्ध एकही कंप्लेंट नाहीये.
इथे माझ्या नाव नाही.
बाहेर ठेवत होतो रेशन दुकान, बाहेर भरायला गाडी भरायला
पहिले गावात होता,
गावात होतं ना, गावात
पहिले गावात होतं मॅडम, त्याने गावाच्या बाहेर रेशन दुकान घेतलंय आता.
आम्हाला
हा महिन्यातून फक्त दोनदा येतो साहेब. हा कोणत्याही बचत गटला देण्यात यावं
आणि पैसा रेशन देत नाही, हा तुम्हाला
देत नाही. ऑनलाईन असून रेशन देत नाहीये.
या मॅडमला म्हणतो तक्रार लिहा, त्या मॅडमनी मला नुसतं नाव लिहून दिलं. तिथं ये म्हणे तक्रार घ्या बाई आली इथं तक्रार घ्या, तिथं तुम्ही नाही म्हणणार.
म्हणजे ऑफिसला पण
नाव नाव नाही घेत. आता या मॅडमनी का तक्रार लिहिली नाही माझ्या लिहायला पाहिजे ना. मी तिथं गेलो किती मॅडम काय म्हणेल तू आला नाही, तक्रार लिहून तिथं लेखी तक्रार लिहून.
यांची कंप्लेंट आहे का?
मावशी, फक्त या बाबांना
दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं.
म्हणजे ज्यांच्या नावात त्यांना मिळत नाही.
मॅडम दोन हजार अठरा पासून जे व्यक्ती मयत आहेत, जे व्यक्ती मयत अजूनही
बाबा, कंट्रोल त्यांना हे त्यांच्या हातात नाहीये. तुम्ही ना हाताने सुद्धा मोजून आणू शकता.
मी तर पैसे आणणार आहे, पण तो म्हणत होता ना.
हे जे आता जमले ना तसे अजून दोन चार लोक जमा पडते. हे बाई आम्हाला कंट्रोल कसं
याच्या पहिले आम्ही बी
नाही आणि यांचं असं म्हणणं आहे की आम्ही पुरवठा अधिकाऱ्यांना पैसे
सर्वांना पैसे देतो आम्ही, तोंडावर सांगतोय.
पण विचारा ना की तुम्हाला
रेशन वाटत नाही दोन दिवसामध्ये अख्खं गाव चारलं जातं, रेशन वाटतच नाही दोन दिवस.
दुबई बारा पाच किलो रेशन घेतलं, घरी घरी मोजलं तर ते चार चार किलो चारशे ग्रॅम भरतं.
थांबा हे बाबा.
आम्ही रेशन घ्यायला कधी गेलो.
थांब.
मीडिया इकडे या समोर, आता मागे नको आटे बोला मीडिया समोर.
मला घ्यायच्या शेती घ्या म्हणे, ते घरी या, म्हणजे ती ती तिच्या घरून आणते, कारण मी जो गाड मोठं बोललो ना, या बाबाला आनंद नाही म्हणा ठे सांगतेस ना.
नाही मग ते बाई काय बोलते तुम्हाला?
शिवीगाळ करते.
तुम्ही यायचे नाही म्हणे रेशन भरायला तुमची बाई.
त्याने गाडी आणून त्याने धान्य विक विकायचं सुद्धा त्याने विकलंच सापडला तो.
आता तुमचे जे मुद्दे आहे ते सगळे आपण नमूद करून घेत आहे. तुम्हाला महिन्याचं धान्य मिळते किती, मिळायला किती पैसे,
आणि केवायसीचे
केवायसी करायला बी
केवायसी आहे.
आणि सर, हो मग आधी तू पहिले लिखू देते.
मी आधी
ते चार चार रुपये कागद फा- फार्म भरायचे, त्याने आमच्याकडनं साठ साठ रुपये
साठ साठ रुपये घेतलेले.
नाही, ती- ती पूर्ण प्रोसेस फ्री होती, त्याला एक रुपया पण लागणार नाही.
हा, त्याने साठ साठ रुपये जमा केले सर.
समोर आला विचारून वाटलं त्याला. बरोबर आहे.
त्याची बायको पर्स घेऊन ती बाजूला बसते, पहिले पैसे विचारते, साठ रुपये आणा.
मावशी, तेव्हा जेव्हा ते पैसे घ्यायचे ना तेव्हा तुम्ही एखादा व्हिडिओ बनवायला पाहिजे होता.
बनवायला
तक्रार केली नाही तुम्ही, तुमच्या पण चुकी आहे.
ए, ते
हे बघा, तुमच्या गावामध्ये ऐकून घ्या. गावामध्ये जर दोन लोक पैसे घेत असेल, दहा घेत असेल, बाकी वीस तर तुमच्याकडचे असतील.
बरोबर आहे.
ज्यांच्याकडनं पैसे घेतले तेव्हा तुम्ही आवाज उठवायला पाहिजे होता.
नाही मग पैसे नाही दिले.
पण तुम्ही लक्ष आणून दिलं असतं ना की ते असं जर बोलला तर तो धान्य बंद करतो, हे करतो आपण.
हा, असं आहे
समोर आलेला आहे तो, त्याला विचारणा घेतले का नाही घेतले विचारा.
मॅडम तो समोर आलेला आहे ना.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.